पुणे येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन वर्धा जिल्ह्यात करण्यात येत आहे. दोन दिवसीय साहित्य संमेलनाचे आयोजन असून सतरावे अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. येणाऱ्या एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर पर्यंत संमेलनाचे आयोजन करण्यात येत असून या ठिकाणी अनेक साहित्यिक मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत प्राध्यापक अजय खडसे यांच्यासह साहित्यिक शिवा प्रधान यांनी स्पष्ट केले आहे.
मी साहित्यिक नरेंद्र गुल्हाने, वर्धा, तळेगाव शामजीपंत. आणि या ठिकाणी आपण अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं, वर्धा जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी आपण अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. त्याचा मी स्वतः स्वागताध्यक्ष, आयोजक आहे आणि भव्य दिव्य अशा स्वरूपातील संमेलन दोन दिवसीय दिवसामध्ये पार पडणार आहे. ते एकतीस आठ आणि एक नऊ दोन हजार चोवीस या दोन दिवसामध्ये. ते अध्यक्ष प्राध्यापक अजय खडसे आहेत, स्वागताध्यक्ष मी स्वतः आहे. या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून माननीय शिवाप्रधान सर राज्य अध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी सर्व अतिथी येणार आहे. फार मोठ्या भव्य संख्येनं या ठिकाणी अतिथी आणि साहित्यिक येणार आहेत. त्या ठिकाणी अनेक आपले रसिक लोक येणार आहेत. पंचवीस हजार लोक तिथे गाव जरी असलं तरी त्या एरियामध्ये जवळपास शंभर खेडे आहेत. मी स्वतः ग्रामविकास अधिकारी त्या एरियात नोकरी करतो आहे. या दृष्टीनं ते संमेलनात खूप गर्दी होईल असं मला या ठिकाणी वाटते. आणि हे आपलं सतरावं अखिल भारतीय महात्मा फुले मराठी प्रबोधन साहित्य संमेलन आहे आणि भव्य दिव्य स्वरूपात पार पडेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि याला भरपूर काही निधी लागणार आहे, तो आपण लोक निधी जमा करू किंवा माझ्यावरही जर बसेल तर काही हरकत नाही. आपण आपल्या मनातून संमेलन घेतलेलं आहे, आपल्या मनाची जी इच्छा आहे त्या इच्छेतून संमेलनाचे आपण आयोजन केलेलं आहे, ते पार पडेल अशी मला आशा आहे.
भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन हे एकतीस आणि एक म्हणजे उद्या आणि परवा तळेगाव श्यामजी पंत, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा इथे संपन्न होत आहे. त्या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद यांच्या सुकाणू समितीने माझी निवड केली आहे. ते संमेलन यशस्वी होणार आहे, कारण या परिषदेच्या maharashtra सह बृहन महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे शाखा आहेत. आतापर्यंत एकशे पासष्ट साहित्य संमेलन पुरोगामी विचारांचे झालेले आहेत. त्याच्यामुळं या संमेलनाचा अध्यक्ष पद पदी माझी निवड केली, हा मी माझा गौरव समजतो. मी एक छोटासा चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. कविता लिहितो, समीक्षा लिहितो. महाराष्ट्रातली पहिली पी एच डी माझी आहे मराठी कवितेवरची. त्याच्यामुळं मला त्या उपेक्षित वंचित घटकाविषयी कळवळा आहे. मी पी एच डीचा गाईड आहे, संशोधक आहे. सोबतच माझ्या बोलण्याचा जो ट्रॅक राहणार आहे, फुल्यांनी त्यांच्या ग्रंथांमध्ये काय सांगितलं ते मी बोलणार नाही. आज जर महात्मा ज्योतिराव फुले असते हयात, तर त्यांनी जो दोन हजार चोवीस मध्ये कोणता विचार मांडला असता, या या ट्रॅकवर मी बोलणार आहे. म्हणजे आपल्या अवतीभोवती महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, होणारं शोषण किंवा कास्तकारांचं होणारं शोषण, इतके प्रश्न आहेत प्रलंबित, त्या सगळ्या प्रश्नांची चर्चा त्याच्यामध्ये होईल. आणि पारंपरिक सनातनी जे लोक आहेत, म्हणजे कसं आहे, हा पुरोगामी विरुद्ध प्रतिगामी असा संघर्ष या देशामध्ये अगदी अनादिकालापासून सुरू आहे. चार्वाक, भगवान गौतम बुद्ध, संतांची परंपरा, ज्ञानेश्वर महाराज असतील त्याच्यामध्ये, तुकाराम असतील, महात्मा बसवेश्वर असतील, हा विचार लोकांपर्यंत पोहोचला नाही. ते माझं दुःख आहे. का पोहोचला नाही? मग कुठेतरी या चळवळी थिट्या पडल्या काय, असा माझ्यासारख्या छोट्याशा अभ्यासकाला प्रश्न पडतो. आणि मी तसाही विद्रोही परंपरेतला कवी असल्यामुळं या प्रश्नांची चर्चा मी माझ्या अध्यक्ष भाषणामध्ये करणार आहे. त्यामुळं आपण सर्व रसिक श्रोत्यांनी त्या ठिकाणी यावं अशी मी नम्र विनंती करतो. आणि सर्व पत्रकार बांधवांनाही अशी नम्र विनंती करतो की वर्तमान जे देशातलं महाराष्ट्रातलं वातावरण आहे त्याला पूरक पूरक नाही, वातावरण आहे त्याला पूरक नाही, तर जे जे काही आपल्या अवतीभोवती अमानुषपणे घडतं आहे त्याच्या विरोधामध्ये आपण या सामाजिक लढ्यामध्ये सहभागी व्हावं ही विनंती आहे आणि थांबतो. धन्यवाद.